भुजबळांच्या उमेदवारीला सकल मराठा समाजानं विरोध केलाय. नाशिकमधून Chhagan Bhujbal यांना महायुतीकडून उमेदवारी देण्याचे संकेत आहेत आणि जातीयवादी भुजबळांनी समाजामध्ये वाद लावले, सकल मराठा समाजाचं हे म्हणणं आहे. तर भुजबळांना उमेदवारी दिली तर 48 मतदारसंघात विरोध करू. तसंच पंकजा मुंडे जानकरांना आमचा विरोध नाही असंही सकल मराठा समाजाकडून सांगण्यात आलेलं आहे.
जातींना कारण नसताना मराठा समाजाच्या अंगावर सोडण्याचं काम जातीयवादी Chhagan भुजबळांनी केलं असल्यामुळे या नाशिक लोकसभा मतदारसंघात आम्ही महायुतीला या पत्रकार परिषदेमधून इशारा देतो की तुम्ही Chhagan भुजबळांना उमेदवारी देऊन तुमच्या पायावर धोंडा मारून घेऊ नका. आम्ही पंकजाताईंना विरोध केला नाहीये, आम्ही महादेव जानकरांना विरोध केला नाहीये, आम्ही Chhagan भुजबळांना का विरोध करतोय तर Chhagan Bhujbal सातत्यानं मराठ्यांच्या विरोधात आहे. हेच Chhagan Bhujbal ज्यांच्याबद्दल मराठा समाज प्रचंड तीव्र संतोष आहे.